NDA सरकारच्या मंत्रिमंडळाचं सूत्र ठरलेलं आहे. भाजप महत्वाची 4 खाती स्वतःकडे ठेवणार आहे. मोदी 3 सरकारमध्ये भाजपला मित्र पक्षांना मोठा वाटा द्यावा लागणार आहे. प्रत्येकी 4 खासदारांच्या मागे एक कॅबिनेट मंत्रिपद. नितीश कुमार यांच्या संयुक्त जनता दल पक्षाला 3 मंत्रिपद, तर राष्ट्रीय लोक जनशक्ती पक्ष रामविलास या पक्षाचे नेते चिराग पासवान यांच्या पक्षाला 1 कॅबिनेट मंत्रिपद, जितनराम मांझी यांच्या हिंदुस्थान अवामी मोर्चा यांच्या पक्षाला 1 कॅबिनेट मंत्रिपद, चंद्रबाबू नायडू यांच्या तेलुगू देसम पक्षाला 4 कॅबिनेट मंत्रिपद, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 1 कॅबिनेट आणि 1 राज्य मंत्रिपद, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाला 1 कॅबिनेट मंत्रिपद, अनुप्रिया पटेल यांच्या अपना दल या पक्षाला 1 कॅबिनेट मंत्रिपद, तर RLD पक्षाचे प्रमुख जयंत चौधरी यांच्या पक्षाला 1 कॅबिनेट मंत्रिपद आता देणार असल्याचं कळतं. जनसेवा पक्षाचे अध्यक्ष पवन कल्याण यांच्या पक्षाला देखील 1 मंत्रिपद दिलं जाणार आहे अशी माहिती आहे. 4 खासदारांच्या मागे 1 कॅबिनेट मंत्रिपद असा फॉर्म्युला ठरल्याचं कळतंय. भाजप महत्वाची 4 खाती स्वतःकडे ठेवणार आहे अशी देखील माहिती समोर येते. NDA सरकारच्या मंत्रिमंडळाचं सूत्र आता ठरल्याची ही महत्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. महत्वाची 4 खाती भाजप स्वतःकडे ठेवणार आहे असं देखील समोर येतंय आणि इतर मित्र पक्षांना देखील जागा वाटपा, मंत्रिपद वाटपाचा हा फॉर्म्युला ठरल्याचा आपण पाहतोय. चंद्रबाबू नायडू यांच्या तेलुगू देसम पक्षाला 4 कॅबिनेट मंत्रिपद देणार असल्याची माहिती आहे, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 1 कॅबिनेट आणि 1 राज्य मंत्रिपद देणार असल्याची महत्वाची माहिती समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाला 1 कॅबिनेट मंत्रिपद मिळणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. रामराजे, NDA सरकारच्या मंत्रिमंडळाचं सूत्र ठरल्याचं कळतंय आणि महत्वाची 4 खाती भाजप स्वतःकडे ठेवणार आहे असं देखील कळतंय. काय नेमकी माहिती आहे?
बिलकुल, खऱ्या अर्थानं हे मंत्रिमंडळ जे असणार ते NDAचं मंत्रिमंडळ असणार आहे, परंतु महत्त्वाची 4 खाती यामध्ये मांडली जातात. त्यामध्ये आहे गृह मंत्रालय आहे, वित्त मंत्रालय आहे, डिफेन्स मंत्रालय आहे आणि आणखीन एक महत्त्वाचं खातं आहे. ही चारही खाती जी आहे मिनिस्टर ऑफ एक्सटर्नल अफेअर्स, त्यामुळे ही चारही खाती जी आहेत ती अतिशय महत्त्वाची आहेत आणि ती भाजपकडे असणार आहेत. मात्र त्या व्यतिरिक्त जी खाती आहेत ती NDA मधील सहकाऱ्यांना वाटून दिली जाणार आहेत आणि त्यामध्ये नितीश कुमार यांना 3 मंत्रिपदं दिली जाणार आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय लोक जनशक्ती पक्ष जो आहे रामविलास पासवान यांचा सुपुत्र चिराग पासवान यांना सुद्धा 1 कॅबिनेट मंत्रिपद दिलं जाणार आहे. जितनराम मांझी यांना सुद्धा 1 कॅबिनेट मंत्रिपद दिलं जाणार आहे आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांना सुद्धा 2 मंत्रिपद दिली जाणार असल्याची माहिती आपल्याला मिळते. त्यामध्ये 1 कॅबिनेट आहे आणि 1 राज्यमंत्री किंवा इंडिपेंडेंट असं हे मंत्रालय असू शकतं. अजित पवार यांना 1 मंत्रिपद दिलं जाणार आहे. अनुप्रिया पटेल जे की उत्तर प्रदेशमधले आहेत आणि त्यांच्या अपना दल या पक्षाला सुद्धा 1 मंत्रिपद दिले जाणार आहे. RLD चे जयंत चौधरी आहेत त्यांना सुद्धा 1 मंत्रिपद दिलं जाणार आहे कॅबिनेटचं. जनसेवा पक्षाचे पवन कल्याण आहेत त्यांना सुद्धा 1 मंत्रिपद दिलं जाणार आहे. म्हणजेच की UPला डोळ्यासमोर ठेवून उत्तर प्रदेश आणि बिहार आणि महाराष्ट्र या 3 राज्यांना डोळ्यासमोर ठेवून महत्त्वाची खाती या तिन्ही राज्याच्या वाट्याला येणार आहे असं स्पष्टपणे दिसून येते. कारण RLD हा मोठा फॅक्टर राहिलेला आहे पश्चिम UPमध्ये. जयंत चौधरी हे सोबत आलेले आहेत, त्यामुळे जाट लँडमध्ये एक कॅबिनेट मंत्रिपद द्यावं आणि जाट मतदार जो आहे तो सोबत इंटॅक्ट ठेवावा यासाठीच ही खेळी करण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर चंद्रबाबू नायडू यांना सुद्धा 4 कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेले आहेत आणि अनुप्रिया पटेल उत्तर प्रदेशामध्ये त्यांचा अपना दल आहे त्यांना सुद्धा देण्यात आलेला आहे. आणि बिहारचा विचार केला तर चिराग पासवान आणि जितेंद्रराम मांझी यांना सुद्धा मंत्रिपद जे आहे ते देण्यात येणार आहे. त्यामुळे हे संपूर्ण खाती पाहता 4 महत्त्वाची खाती वगळता इतर खाती जी आहेत हे सर्व या छोट्या छोट्या पक्षामध्ये वाटून दिली जाणार आहेत.
निश्चितच रामराजे, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी या सरकारसमोर, NDA सत्ताधारी पक्षासमोर काही अटी ठेवल्या होत्या अशी देखील माहिती समोर येते. संबंधितच विशेष पोर्टफोलिओ, विशेष मंत्रिपद खाती आम्हाला मिळावीत असं देखील त्यांचं म्हणणं होतं. त्या संदर्भात काही माहिती मिळते?
खरं तर 2-3 महत्त्वाच्या अटी होत्या. एक तर की लोकसभा अध्यक्षपद कोणाकडे द्यावं याच्यावरून एक महत्त्वाचा मुद्दा होता. दुसरं म्हणजेच की फायनान्स आणि गृह मंत्रालय आणि रेल्वे मंत्रालय या 3 मंत्रालयावरून वाद चालू होता. परंतु फायनान्स म्हणजे वित्त मंत्रालय आणि त्याचबरोबर गृह मंत्रालय हे भाजप सोडणार नसल्याचं स्पष्ट आहे. मात्र रेल्वे मंत्रालय हे दिलं जाऊ शकतं, ते कोणाच्या वाट्याला येईल, कारण नितीश कुमार यांचा आग्रह आहे रेल्वे मंत्रालयासाठी, तर रेल्वे मंत्रालय नितीश कुमार यांना दिले जाईल का ते सुद्धा पाहावं लागणार आहे, कारण याच खात्याच्या भोवती ही संपूर्ण चर्चा राहिलेली होती.
निश्चितच धन्यवाद रामराजे या सविस्तर माहितीसाठी.